तर मग कसं काय मंडळी, आज आम्ही चाललोय बरकीला. जे आमचं प्लॅनिंग होतं बरकीमध्ये वॉटरफॉल मध्ये भिजायचा, पण आमचं प्लॅनिंग तसं चाललंय, आम्ही आता रस्त्यामध्ये भिजत चाललोय. आणि आमच्यासोबत आज पाच जण आहेत. हा मैत्रिणीचा एक मित्र, आणखी दोन जण आहेत, आणखी दोन तीन जण आहेत. तिथं आम्ही इथे आता माझ्यासोबत तिथं आम्ही टोटल पाच जण जाणार आहेत. चला, आणि आमची जर्नी चालू कशी आहे मलपुरीचा, आणि हा माझा मराठी ब्लॉग आहे, मलपुरीचा मराठी ब्लॉग आहे. तसा तसा काय काय सांगायचं, रेनकोट घालून पूर्ण भिजलोय. असं खतरनाक पाऊस आहे इकडं. आणि एक गोष्ट, आम्हाला रस्ता पाहिजे घरी घरी जायचा. दोन तास झाला रस्त्यावर सोबतच चाललोय आम्ही. आता मामा बघा, दोन तास झाला रस्त्याला ते पुढे जाते एक दोन किलोमीटर रस्ता फक्त परत रिटर्न येते. हा, असं चाललंय आमचा. पण तरी तुला काय बोलताय? काय म्हणणार आहे? ठीक आहे. आणि पुढचा व्ह्यू बघा कसा आहे. तर इकडचे नजारा पाहून असं वाटायला आहे की स्वर्गात आलाय काय, स्वर्गात आलाय. एकदम मस्त, एकदम मस्त पाऊस. तर आम्ही चाललोय बरकीला आणि आता आम्हाला असं खूपसूरत व्ह्यू दिसलाय की त्यासाठी आम्ही जरा साईडला गाडीतून थांबवलोय. आणि माझ्या बॅकग्राऊंडला बघूया व्ह्यू किती मस्त आहे. एक नंबर व्ह्यू, एक नंबर. असं वाटायला स्वर्गात का आले काय. हा समोरचा व्ह्यू. हे आम्ही तिघं, ही आमची एक गाडी. इथं आले ना काही लोक ना आपल्या शेतात काम करतात, दाखवतो तुम्हाला. ह्या इथं तर आता असा विषय झाला की गाडी चालवणं मी घेतले आणि आमच्या प्रथमेश आता कुठं तरी गाडी चालवतो त्या लवकर. हा, एक हातात गाडी, एक हातात ब्लॉग. कमेंट करून सांगा कसं वाटते.
एकदम मस्त वाटायला भावानो.
हा, समोरचा व्ह्यू आणि व्ह्यू बघून तर असं वाटायला की पैसे असल्यास इथं कुठेतरी एक जागा बिगा घेऊन फार्म हाऊस बांधून मस्त राहायचं. इथं शिफ्ट झालो असतो. खतरनाक आहे, खतरनाक. आणि मी तुम्हाला छोटस एक वॉटरफॉल दाखवतो. काय छोटं काय काय तिथं ते जागा पडला खाली. अच्छा, खाली जायचं. तर आता मी तुम्हाला एक छोटस एक वॉटरफॉल दाखवतो, खूप छोटा. चला, तर आम्ही चालले खाली. आता आम्हाला एक छोटस एक वॉटरफॉल दिसला. वॉटरफॉल म्हणजे पाणी वाहून चाललंय ते दिसला आणि ते बघण्यासाठी आम्ही आता खाली चालले. दगड आहे तिथं बहुतेक.
खड्डे आहेत Barki Barki.
हा,
जायचा.
आणि आमचा प्रथमेश जायला लय म्हणजे लय भियायला आहे.
भारी वाटत.
शिस्तीचा रे पडला पडला ह्यो पडला जोरात घसरून. त्यानंतर बूट घालून पडलाय आणि आम्ही तर बूट बीट काय घातलं नाही, सँडल माझ्या पायात. तर माझं काय होईल. इगो इगो. तर मित्रांनो, व्ह्यू बघण्यासारखा इथं. कुठं व्ह्यू तर बघण्यासारखा आहे.
व्ह्यू शेवट आहे मित्रांनो.
तर मी विचार केले खाली उतरायचा, पाक खाली जायचं. बघा, हा, याची याची गाडीवर लय म्हणजे डो डोळा हाय गाडी.
गाड्या बघा, खाली जाऊया. जीव आहे. तुमची आहे का त्यांची आहे का?
तर आता तुम्ही साऊंड ऐकू शकताय बॅकग्राऊंडचं कसं आहे की सेम धबधबा आहे. आणि व्ह्यू बघणार आहे, बघण्यासाठी आहे की नाही पहिला लाईक शेअर फॉलो फॉलो नाही सबस्क्राईब तर करायला लागणारच. मग त्यानंतर मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. एक नंबर व्ह्यू आहे. मी माझ्या पहिल्यांदा आयुष्य असले व्ह्यूवर आले आणि काय सांगायचं. आणि हा भाऊ तर सारखं फोटो काढ फोटो काढ म्हणून मागं लागलाय. चला.
व्ह्यू खतरनाक आहे, एक नंबर व्ह्यू, एक नंबर.
हे पाठीमागं व्ह्यू भारी आहे.
इथं दोघं पडल्यात. आता मी मी पडायला नको. आणि इथे कसं व्हायले, ही जे दगड आहेत ना, ही असं एकदम स्लिपरी आहे, घसरायला, त्यामुळे ते घसरून पडाले. आपण तर इथून जाऊया हळू हळू हळू. चल की,
तिकडनं कुठनं वाटा आहे?
वाट आहे काय, तू फक्त चलच.
नाही नाही, तिकडं आहे.
चला आता आमचा इथला सगळं झाला, म्हणजे की व्हिडिओ शूट, फोटो तर नाही काढलो मी, एक मिनिट, व्हिडिओ शूट आणि फोटो वगैरे काही नाही काढलो, पण चाललोय आता जाऊया. आणि असलं वाट आहे, लय स्लिपरी आहे, सांभाळून झालं आता. का रे येते चल.
येत नाही रे.
हा हा भाऊ तर आता बिला कारण पडल्यामुळं
अरे
आपण तर जाऊया आता निवांत. चल चल, भिला भिला भटकंती करायले. तर मी तर घेतलं एक शॉर्टकट. जाऊया आता, जाऊया इथून नेक्स्ट पॉइंट.
ते कुठलं तर मग चॉकलेट हा लागलं नाही.
तर आज मी माझ्या व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला मोर दाखवतो. हा बघा प्रत्यक्ष कुठे मोर बघू शकता तुम्ही. तर विषय असा झाला आमचा की घरात येतो घरात येतो म्हणजे लवकर एक अर्धा तास चालू म्हणजे लोक, पण वाजलं दोन, घरात निघले आठ वाजता आणि इथं वाजलं दोन, दोन अडीच वाजलं. काय अजून काय पत्ता नाही घरी जायचा. आणि आमचं मोबाईलची नेटवर्क सगळं डाऊन धडक.
काय चाललाय जनरेटर सगळं कार्ड बंद झालेलं आहे.
हा आता घरची फोन मारतात मला, कोण घेऊन आलं घरात बाहेर, कुठे इथं आहे ते माणूस प्रथमेश घेऊन आला मला घरातनं बाहेर. आता घरच्या नावा प्रथमेशच्या नावानं बोंब आहे आमच्या घरात. होय का नाही?
आणि आमचे दोन मित्र पुढे गेले आहेत. त्यांना फोन फोनचा
पाऊस येते तरी पण ब्लॉक करतोय मी. आहे काय? तर माझ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, तुम्ही प्रत्येक टायमाला मला विचारता, भाऊ तू माझ्यासाठी काय आणलंस, कुठे तर बाहेर गेलं तर काय आणलंस, काय आणलं विचारत. आज तुमच्यासाठी मी तुम्हाला चॉकलेट आणले, वाटलं तर तुम्ही घेऊ शकता, यातनं किती वाटेल तेवढे घ्या चॉकलेट. बघा पूर्ण चॉकलेटचं पाणी आहे, असं समजू नका हे घाण पाणी आहे, पूर्ण चॉकलेट आहे. हा
चहा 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 पण घ्या चहा.
तर ऍक्च्युली मी तर Barkiला आलतो की मधलं जे वडा आहे ना त्याचं पाणी वाढलं आहे, वाढल्या कारण की आता Barkiचं जायचं पुढं प्लॅनिंग कॅन्सल झाला आणि जायचं आपल्या स्वतःच्या जीवावर जायचा, नाहीतर नाही. तर आम्ही चाललो इथनं रिटर्न, जे आमच्यासोबत ती दोघाला ती गेलीत पुढं. तर ॲक्च्युअली पाणी ना इतकं एवढं वाढलं आहे आणि पाणी जरा जरा वाढतच चाललाय. तर आता आम्ही जाऊया रिटर्न. चला. तर आमचा विषय असा झाला की आता परत रिटर्न जायचं धबधबा बघण्यासाठी. चला आम्ही आता इतकं जण आहे.
तुम्ही पन्हाळा आला काय?
तर आता विषय असा झाला चालूच आहे की इथून आहे Barki तीन किलोमीटर, तीन नाही किती किलोमीटर आहे,
दोन किलोमीटर दोन तर क्या किचित
दोन किलोमीटर आहे. हा तर काय घे जिथे प्युअर माउंटेन ड्यू. तर दोन किलोमीटर चालत जाणार आहे. बघूया प्रथमेशचा एक्सपिरियन्स कसा आहे, कसा आहे प्रथमेश एक्सपिरियन्स तुझा?
लांब आहे बाबा, दोन किलोमीटर म्हणजे लय लांब.
लय लांब आहे. चला तर समोरचा व्ह्यू असा आहे बघण्यासारखा. हो तिथं पण आहे, इथं पण आहे, असला नजारा इथं एक नंबर नजारा. हा
तिकडे बघ. नाही नाही ढगात कुठे दिसतंय?
इकडं पण आहे आणि इथं पण आहे.
धर टोपी घाल.
नजारा तर बघण्यासारखा आहे, एक नंबर नजारा, जबरदस्त. Barki दिसली काय? धबधबा दिसला काय कोणाला? <laughs> किती धबधबा? चार.
ऊन आहे तिकडं, इकडे पोहोचा.
हा, फायनली आता आम्ही आली बरकीच्या जवळ, म्हणजे Barki धबधबाच्या जवळ. अजून नेमकं एक पाच दहा मिनिटात वाट आहे. सो मला डायरेक्ट दाखवू बरकीचा धबधबा कसा आहे. चल तर फायनली आमचा बरकीचा ट्रेक चालू झालाय. तर ट्रेक मध्ये स्टार्टिंगलाच
हा होती.
हा पण घेतली नाही. हा, हे किती जण आले, कोणी घरात आंघोळ केली नाही, तशीच उठून आल्यात. ते सगळीजण प्लॅनिंग केली आज बरकीच आंघोळ करायचं. तर मित्रांनो आता फायनली मी Barki समोरच आहे. ती जी आता तुम्हाला दिस- दिसणार नाही, ती मी बघतोय ती पूर्ण की हे म्हणजे ढग खाली सारखं आहे. सो स्वर्ग स्वर्ग बघण्यासाठी. तर फायनली आहे की नाही मी तर आलोय. आणि असं हा घनाघाट जंगल आहे, ह्यातनं ट्रेक करून आहे की नाही मी चाललोय पुढे वॉटरफॉलला. सो इथं आत्ता इथं आलं असं म्हणजे इथं दोन वॉटरफॉल आहेत. बघा आपल्याला कोणतं कोणतं वॉटरफॉल कव्हर करायला होते आज. हा, आपल्या ब्लॉगमध्ये ते पण.
आपल्या ब्लॉक मध्ये.
पुढे पडला असेल तर. जंगल तर खूप म्हणजे खूप भयानक आहे. त्याला असं वाटायला की कोणतं तर हॉरर म्हणजे हे नसते काय ते आले काय. हा पूर्ण अंधार गुडूक एवढं घनाघाट जंगल आहे इथं. आणि असं ट्रेक करत जायचं. अजून ट्रेक अजून किती किलोमीटर आहे ते पण माहिती नाही. तर हाय आवाज यायला धबधब्याचा. हा आपल्याला तिथे एक ब्रिज एक भेटला, लोखंडी ब्रिज. आवाज यायला धबधब्याचा, म्हणजे आता बहुतेक जवळ आले. आता आम्ही चाललोय बारका धबधब्याला आणि तिकडे आहे पलीकडे ते खूप मोठा धबधबा आहे. बघूया फर्स्ट बारका धबधबा. प्रथमेश कसा वाटायला?
व्यवस्थित कणकणीत पाय गुदगुदून झालाय बघ.
हा
पाय पाहिजे आपल्याला लवकर.
अच्छा, हो गॉड, नजारा बघण्यासारखा आहे, एक नंबर नजारा आहे. चला आपण जाऊया पुढं, पुढच्या आपल्या डिस्टन्स असतो. तर फायनली आता आम्ही रिटर्न चालले. जे पाणी खूप प्रेशर आहे. हा एक लोखंडी ब्रिज काय येतं.
तर आता कुठं चाललोय बघा. तर इथला एक धबधबा बघितला, हे तर लई भयानक होता, खूप प्रेशर. आता इकडचा एक मोठा एक धबधबा म्हणजे ते बघूया ते कसं आहे. आणि इथं स्ट्रेट घरी जायचं आता. चला.
लागतंय बरकीला. Barki waterfall.